Cook with Yamu या आपल्या कुकिंग चॅनलमध्ये मी यमू आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. अमेरिकेत आपल्या भारतीय मंडळाने एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारी संध्याकाळी साडेसहा नंतर पार्कमध्ये एकत्र येऊन दिवाळी कशी साजरी केली ते बघू. साडेपाच वाजल्यापासूनच मुलांना घेऊन लोकांनी यायला सुरुवात केली होती. बऱ्याच जणांच्या अंगात स्वेटर दिसतात, त्यामुळे तुम्हाला थंडीचा अंदाज येतच असेल, कारण इथं थंडी पण बऱ्यापैकी आहे. सुरुवातीपासूनच लहान मुलांना लाईट लागणाऱ्या पाईप आणि फुलबाजे मंडळाची लोकं वाटत होती, त्यामुळे मुलं एकदम खुश आणि सगळीकडे लहान मुलांच्या हातात फुलबाजे आणि लाईट लागलेल्या रंगीबेरंगी पाईप दिसत आहेत. मोठे लोक एकमेकांना भेटून दिवाळीच्या शुभेच्छा देत आहेत. छान खुशीचा माहोल आहे. साडेसहा वाजायला पाच मिनिट बाकी आहेत. मंडळातील लोकांची आतिषबाजीची तयारी पूर्ण होत आली. आता बरोबर साडेसहा वाजलेत आणि आतिषबाजीला सुरुवात झाली. आपण छानपैकी त्याचा आनंद घेऊ. पार्कमध्ये दिवाळी साजरी करण्यासाठी टाउनची परवानगी मंडळानं अगोदरच घेऊन ठेवली होती. त्यातही मोठ्या आवाजाचे फटाके न लावता भुईनळे पाऊस सारखेच लावणार, तेवढ्यासाठीच लोकांना घरून फटाके आणायला परवानगी नव्हती. लोकांना वाटण्यासाठी मिठाई मात्र घरून आणून मंडळाच्या काउंटरवर जमा करू शकत होतो, तेही ऐच्छिक होतं. मंडळाने मात्र स्वतःची मिठाई वाटण्यासाठी काउंटरवर ठेवली. फटाके आतिषबाजीनंतर ते सगळ्यांना मिठाई देणार. मंडळाचे तीन चार लोक पटापट पाऊस भुईनळे लावतायत. विझलेले छोटे छोटे तुकडे कोणाला भाजायला नको, तसेच कचरा साठून राहायला नको म्हणून लगेचच पाण्याने भरलेल्या टबमध्ये टाकतायत. छान वातावरण आहे. सगळेजण मनापासून आतिषबाजीचा आनंद घेत आहेत. आकर्षक वेगवेगळ्या रंगाचे पाऊस भुईनळे लावले जात आहेत. बरेच जण आपापल्या मोबाईलमध्ये हे सुंदर क्षण व्हिडिओ आणि फोटोच्या माध्यमातून टिपत आहेत. नॉईज पोल्युशनसाठी मोठ्या आवाजाच्या फटाक्यांना बंदी असल्याने मोठ्या आवाजाचे फटाके लावता आले नसले तरीही पाऊस भुईनळ्याची आतिषबाजी खूपच सुंदर दिसत आहे. एरवीला दंगामस्ती करणारी लहान मुलंही एका जागेवर शांत उभं राहून आतिषबाजीचा आनंद घेत आहेत. यामध्ये वीस पंचवीस मिनिटं कशी निघून गेली अजिबात कळालं नाही. आतिषबाजी संपल्यावर लगेचच बरेच जण मिठाई आणि फुलभाजे घेण्यासाठी शांतपणे रांगेत उभे राहिले. सगळं अगदी शिस्तबद्ध चाललंय. आपला नंबर आला की काउंटरवरच्या लोकांना हॅपी दिवाळी म्हणत आनंदाने मिठाई घेतली जाते आणि काउंटरवरची लोकही हॅपी दिवाळी म्हणत आनंदाने मिठाई देत आहेत. आता इथं पुढं दुसऱ्या काउंटरवर लहान मुलांना फुलभाज्याचे बॉक्स वाटणारी मंडळी आहेत. तेही लहान मुलांना व पालकांना फुलभाज्याचे बॉक्स देत आहेत. फुलभाज्याचे बॉक्स घेणारे आणि देणारे एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आहेत. मंडळाच्या आतिषबाजीची छान मजा घेतली. मिठाई खाऊन तोंड गोड केलं. आता शेवटी मंडळाने दिलेले फुलभाजे लावून आम्ही आमची दिवाळी साजरी करतोय.
मंडळाने फुलभाज्या लावण्यासाठी बऱ्याच ठिकाणी मेणबत्त्या लावून ठेवल्या होत्या. तरी पण तेवढ्यासाठी गर्दीतून लांब जायला नको म्हणून पहिला फुलभाजा संपला की दुसरा फुलभाजा लावण्यासाठी जवळ असणाऱ्याच्या फुलभाज्यातून आपला फुलभाजा लावून घेत. फुलभाजा लागेपर्यंत तोही आनंदाने जागेवर थांबून राहत. पंधरा मिनिटं फुलभाज्याची मजा घेतल्यावर घड्याळात पाहिलं तर साडेआठ वाजले होते. शेवटी परत एकमेकांना happy Diwali, bye bye, good night म्हणत घरी आलो. तर मंडळी, कशी वाटली अमेरिकेत दिवाळी साजरी करण्याची पद्धत? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.